सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे पर्व नवे याचे बेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. राहुलच्या बर्थडे पार्टीवरून अर्जुन मयुरी घरी आले आणि अर्जुनरावांनी पिल्लू पिल्लू घेतल्यामुळे त्यांना बायकोच्या जवळ येण्याची लहर आली आणि आशू झोपला होता, त्यामुळे अर्जुनरावांनी तिच्या भोवती मिठी मारली आणि तिच्या गालावर ओठ टेकवले. तसा मयुरीच्या नाकात कसला तरी वास गेला आणि ती म्हणाली, अर्जुनराव अहो असा का वास येतोय विचित्र, शीबाई मला नाही आवडला. आणि अर्जुनरावांनी लगेच ब्लँकेट घेतलं आणि आली या भोगाशी असावे सादर, घेऊनी चादर घालावी खालवर, या उक्तीप्रमाणे खालवर घालून झोपले. आणि ती म्हणाली, अहो असं काय करता, मी काय विचारलं तुम्हाला? आणि अर्जुनराव म्हणाले, अगं कुठे काय वास वगैरे काही नाही, चल झोप आता. तरीही तिने त्याच्या अंगावरचं ब्लँकेट काढलं आणि म्हणाली, असं कसं, मला वास येतोय, मला आधी सांगा हा कसला वास आहे आंबट आंबट. आणि अर्जुनराव जरा घाबरले आणि म्हणाले, आता मेलो, माझ्या तोंडाचा हिला वास आला असेल हे तर नक्की आहे. आणि आता काय थाप मारावी असा जरा विचार करून म्हणाले, मयू अगं तू गरोदर आहेस ना, त्यात आता तुला चौथा महिना सुरू आहे म्हणून असं होतंय. या दिवसात बायकांना असे वास येतात, वेगळ्या चव लागतात आणि मला वाटतं तुझ्या बाबतीत तेच होतंय. आणि मला झोप आली गं, झोपूया का, असं म्हणून ते झोपले. आणि भोळी मयुरी असेल कदाचित, मलाच वाटे वास येत असेल गरोदरपणामुळे, एखादा वास नाकात बसला की जिकडे तिकडे तसंच वाटतं हे तिला माहीत होतं. आणि ती त्याला म्हणाली, अहो असं का झोपलात माझ्याकडे पाठ करून, माझ्याकडे तोंड करा ना, नाहीतर मला नाही झोप यायची, आणि मला उशी द्या तुमच्या हाताची. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू एक दिवस नाही घेतली माझ्या हाताची उशी तर काय होतं, तू तुझी उशी घे आणि झोप. आणि ती हट्ट करत म्हणाली, नाही मला नाही बाबा करमत, आणि आज तुम्ही विचित्रसारखे का वागताय, माझ्यापासून दूर का पळताय, आणि ऐका ना आज ना मला काहीतरी पाहिजे, असं म्हणून तिने त्याला पाठीमागून मिठी मारली. आणि आता मेलो, ठार मेलो, हिला पण आजच लाडाला यायचं होतं का, असं म्हणून अर्जुनराव तिला तशीच पाठ करून विनंती करत म्हणाले, मयू झोप ना गं प्लीज, आज नको काही, उद्या करूया. आणि ती म्हणाली, अर्जुनराव हे चक्क तुम्ही म्हणता होय, मी तर कल्पना केली होती की तुम्ही जास्त रोमॅन्टिक व्हाल, आणि तोंड का लपवताय, इकडे तोंड करा आणि मला किस पाहिजे. अर्जुनराव तिला खूप समजावत होते आणि म्हणाले, मयू तू गरोदर आहेस आणि गरोदरपणात लवकर झोपायचं असतं आणि सारखा सारखा सेक्स करायचा नसतो.
आणि ती म्हणाली, अर्जुनराव आता तर मला पक्क खात्री आहे की नक्कीच तुम्हाला काहीतरी झालंय. अहो तुम्हीच म्हणता ना गरोदरपणात आईबाबांनी रोमॅन्टिक होणं बाळासाठी हेल्दी असतं, आणि आता तुम्हीच म्हणताय होय ते चांगलं नसतं. आणि अर्जुनराव म्हणाले, का ऐकत नाहीस गं तू? आणि ती म्हणाली, नाहीच ऐकणार. आता तो तिला समजावत होता पण ती ऐकत नव्हती. त्याच्या छातीवर हात ठेवून त्याची छाती कुरवाळू लागली. खूप हट्टाला पेटली होती आणि शेवटी त्याचाही नाईलाज झाला. तिच्या स्पर्श करण्यानं त्याच्या अंगात आग निर्माण होत होती आणि त्यानं तिच्याकडे तोंड केलं. आता नक्कीच तिला वास येणार होता आणि त्यानं आय घालू दे, काय व्हायचं ते होऊ दे, कधीतरी मरायचंच आहे आज ना उद्या, असं म्हणून पटकन तिच्या तोंडात तोंड घातलं आणि काही सेकंद खूप पॅशनेटली रोप किस केला आणि पुन्हा तोंड काढलं आणि म्हणाला, मयू अगं आता तर मला पण वास येतोय. तशी ती बुचकळ्यात पडली आणि म्हणाली, हो का, म्हटलं होतं की नाही मला पण वास येतोय. आणि अर्जुनराव म्हणाले, हो ग तुझंच बरोबर आहे, पण कुठून येतोय ग तेच कळेना, असं म्हणून पुन्हा तिचा किस घेतला आणि पुन्हा म्हणाला, हे बघ असं तोंडाजवळ आलं की वास येतोय, तुझ्या खाण्यात काही आलं होतं का? ती म्हणाली, नाही हो, जितकं दिलं तितकंच खाल्लं मी. आणि मग तिचीच टांग खेचत अर्जुनराव म्हणाले, मग मयू तू काही पिलं की काय, दारू वगैरे? आणि ती म्हणाली, शी बाई काहीही काय बोलता, तसं नाव काढू नका. आणि अर्जुनराव आता तिलाच समजावत म्हणाले, जाऊ दे मरू दे, जास्त टेन्शन घेऊ नकोस, चल ये, असं म्हणून पुन्हा तिला जवळ घेऊन तिच्या कलाकलानं घेत तिच्यावर प्रेम करू लागले. आणि आज अर्जुनरावांवर चढली होती, त्यामुळे आजचा रोमॅन्स खूपच हाय लेवलचा सुरू होता. का कोणास ठाऊक पण आजचे अर्जुनराव जरा जास्तच रोमॅन्टिक वाटत होते. आणि नेहमी हटके असतात पण त्या हटकेपेक्षा हटके वाटत होते. त्यांच्या स्पर्शात, त्यांच्या किस करण्यात काही वेगळे पण जाणवत होतं आणि झंझावात जाणवत होता. मग काही वेळानंतर जी तिला त्यांनी जवळ घेतली ती अजिबात सोडलीच नाही. तिला कूस बदलायला सुद्धा संधी दिली नाही. ती म्हणायची, अहो या बाजूने दुखायला लागली माझी पाठ, मला जरा त्या अंगावर झोपू दे ना. आणि तो म्हणायचा, अजिबात नाही, मला जशी हवी तशीच झोपायचं. आणि शेवटी आता ती थकून त्याच्या मिठीत तशीच झोपली. आणि रात्री कधी त्यांची मिठी सैल झाली कळलंच नाही. आणि यावेळी तरी अर्जुनराव वाचले, काहीतरी बंडलबाजी केली आणि थापा मारल्या म्हणून.
आणि आणखीन चार पाच दिवसांनी सचिन लताला घेऊन तिच्या माहेरी गेला सेकंड डिलिव्हरीसाठी. आणि जाताना तिला मयुरी म्हणाली, लता यावेळी तुला नक्की मुलगाच होणार. आणि लतासुद्धा हसून म्हणाली, ताई माझंही मन सांगतं की तुम्हालासुद्धा मुलगा होणार. मग दोघींनीही एकमेकींना काळजी घे असं आपुलकीनं सांगितलं आणि निरोप घेतला होता. मग आज मयुरी संध्याकाळी किचनसमोर स्वयंपाक करत होती. त्यावेळी तिला सगळं करू वाटायचं, कशाचा वास वगैरे येत नव्हता, पण खायला गेलं की तोंडात घास जात नव्हता. मग अर्जुनरावांनी प्लेट वाढून घेतली आणि तिला गोड गोड बोलत, हे बघ कसली भारी भाजी झाली ना मयू, कोणत्याही भाजीत दाणे असले की भाजी छानच लागते, <laughs> म्हणजे शेंगदाणे बरं का, असं म्हणाला हसून. आणि ती म्हणाली, चावट कुठले. मग ए मयू, आज ना फॅक्टरीत काय झालं माहीत आहे का, दोन बायकांची भांडणं लागली आणि मलाच काय करावं सुचना. एक जण म्हणत होती माझ्या नवऱ्याला रात्री जवळ कशाला बोलावते, आणि दुसरी म्हणत होती तुझ्यात काहीतरी कमी आहे, तुझ्यात काहीच नाही राहिलं म्हणून तो माझ्याकडे येतो. आणि मयुरी म्हणाली, म्हणजे त्या दोघी शेजारनी शेजारनी होत्या का? आणि अर्जुनराव म्हणाले, मला पण आधी तसंच वाटलं, पण नंतर कळलं की त्या दोघी सवती सवती होत्या. आणि मयुरी म्हणाले, अरे देवा. आणि तो म्हणाला, बघ मी तुझ्या नशिबात असं भांडण आणलं नाही, नाहीतर काही काही जण कसलाही विचार न करता पहिले असताना दुसरी आणतात. आणि मयुरी म्हणाली, जेव्हा पहिलीमध्ये काहीतरी कमी असतं तेव्हा दुसरी आणतात, माझ्यात काही कमी आहे सांगा ना. आणि तो म्हणाला, सांगतो हां सांगतो, असं म्हणत लहान बाळासारखा एक एक घास तिला भरवू लागला. आणि आता स्वतः भरवणं कमी पडत होतं की काय कुणास ठाऊक, म्हणून ते आशूलासुद्धा तिला भरवायला सांगायचे. आणि जेवता जेवता तिनं त्याचं बोट चावलं आणि क्यूट पाऊट केला आणि त्याच्याकडे पाहिलं. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू जेवताना मला तसलं काही चालत नाही. ती म्हणाली, का तोंडी लावायला काही देणार नाही का? आणि तो हसून म्हणाला, एक चापट देऊ का, खापटकन. आणि ती लढीवाळपणे हसली. मग दोघांचंही जेवण चाललं होतं आणि म्हणजे तोच तिलाही भरवत होता आणि स्वतःही खात होता. आणि तो म्हणाला, मयू बघता बघता तुला आता पाचवा महिना लागेल की गं. ती म्हणाली, बघा ना दिवस कसे गेले कळलंच नाही ना, मला आता चौथा महिना संपेल सुद्धा. आणि अर्जुनराव हसून म्हणाले, हो ना, मला तर कळलंही नाही की माझ्याकडून तुला कसे दिवस गेले, इतका मी मशगूल झालो होतो, कधी करायचो किती करायचो काही आठवत नाही, आणि त्यातच केमिकल लोचा करून टाकलास तू. ती हसली आणि म्हणाली, मी कसा काय केला केमिकल लोचा? अर्जुनराव म्हणाले, मग काय तर, मला सरप्राईज देण्यासाठी तू आधी काय करत होतीस, नाही नाही म्हणत होती की नाही दुसऱ्या बाळासाठी, आणि मग आता अचानक सरप्राईज देण्यासाठी तूच प्रेग्नन्सी पकडली ना. मी आपला तुझ्यावर बरसत होतो बरसत होतो.
आणि तूही मला धो धो बरसू दिलं आणि एक क्षण कॅच केलंस आणि बसली आता पोट फुगवून. तसं तिनं त्याला एक फटका दिला आणि म्हणाले, असलं बोलायचं नाही, समजलं? मग शेवटचा घास त्यानं तिला चारला आणि तिनं त्याचा हात पकडून बोटंसुद्धा चोकून खाल्ली. आणि अर्जुनराव म्हणाले, का गं आता इतकं आवडली की काय तुला भाजीपोळी? आणि उलटी होते, खाऊ वाटत नाही असं कसं म्हणतेस? मयुरी म्हणाली, मीच केलेली असते होती, पण माझ्याच हाताने खाऊ वाटत नाही, तुमच्या हातानं टेस्टी लागते आणि खूप गोडसुद्धा लागते आणि मला जेवायचा कंटाळा येतो. अर्जुनराव म्हणाले, मयू असं करशील तर बघ हां, जेवणाचा कंटाळा करत नाही. ती म्हणाली, तुम्ही आहात ना भरवायला म्हणून कंटाळा येतो. अर्जुनराव म्हणाले, आजकाल खूपच लाडात यायला लागलीस बरं का तू. आता मी काय तुला सतत जवळ आहे का तुझ्या भरवायला? स्वतः पण खात जा की तुझ्या तुझ्या हातानं. आणि इतक्यात आशू आला आणि म्हणाला, बाबा मला पण चारव ना काला करून, तुमच्या हातचा काला खूप मस्त लागतो. आणि अर्जुनराव म्हणाले, देवा रे, आधी एक बोकांडी बसत होतं, आता दुसरं पण बसणार आणि काही महिन्यांनी तिसरं पण बसणार, कसं व्हायचं माझं? मयुरी खूप हसली आणि म्हणाली, तुम्हालाच पाहिजे होता ना बछडा, दुसरं कोण, मग आता घ्या. आणि माझी तर इच्छा आहे की मुलगाच व्हावा, म्हणजे कसं दोघेही तुमच्याकडे, मी मात्र मोकळी. आणि अर्जुनरावांनी हसत हसत पुन्हा भाजी पोळीचा काला केला आशूसाठी आणि म्हणाले, तू कशी मोकळी, मी आहे की तुझ्यासाठी. मी सगळा त्रास घेतो संसारातला, पण माझा त्रास कोण कमी करणार? आणि आता चल बेडरूममध्ये तुला दाखवतो गंमत. असं म्हणून अर्जुनरावांनी तो काला आशूच्या समोर दिला. आणि मयुरी म्हणाली, आत्ताच म्हणालात ना असलं काही चालत नाही, मग बेडरूममध्ये कशाला? अर्जुनराव म्हणाले, जिम्मा फुगडी खेळायला. आणि आता ती खूप हसली. मग जेवण करून बेडरूममध्ये गेली. अर्जुनराव तिच्यासाठी दूध घेऊन आले आणि म्हणाले, मयू चल पटकन संपवून टाक, तुझी फेवरेट इलायची फ्लेवर पावडर मिक्स आहे. मग तिनं आधी त्याच्या तोंडाला ग्लास लावला, दोन घोट त्याने घेतले आणि मग तिने सगळं दूध संपवलं. तो म्हणाला, आता ह्या प्रेग्नन्सीमध्ये तुला दूध कसं पिऊ वाटतं गं? मागच्या प्रेग्नन्सीमध्ये दूध पित नव्हतीस तू, जेवण मात्र खात होती आणि आता जेवत नाहीस पण दूध पितेस. मयुरी म्हणाली, अहो प्रत्येक बाळाच्या वेगळ्या वेगळ्या खोड्या असतात आणि तसंच ते प्रेग्नन्सीमध्ये त्रास देत असतं आणि सगळ्यात जास्त खोड्या तर माझा नवराच करतो, मग बाळ का खोडा करणार नाही? मग त्याने तिचा ग्लास बाजूला ठेवला आणि तिला मिठी मारत म्हणाला, बोला आज कुठे कुठे खोड करायची? आणि ती म्हणाली, काही नाही करायचं, संक्रांती आली आहे, माझ्यासाठी साहित्य घेऊन या आणि हळदी कुंकवाला वाण वाटायला सुद्धा आणा.
अर्जुनराव म्हणाले, सगळं आणतो पण मला काहीतरी करू दे ना, फक्त थोडा डिस्टर्ब करणार, जास्त नाही. ती आता हसली आणि तो तिच्या खूप जवळ आला आणि तिच्या मानेवरून किस करायला लागला. आणि तिला काहीतरी आठवलं आणि म्हणाली, अर्जुनराव, राहुल भाऊजींचा बर्थडे होता ना त्या दिवशी, तुम्ही खूप मस्त वाटला. आणि अर्जुनरावांनी जीभ चावली आणि म्हणाले, मस्त वाटलं म्हणजे नक्की कसा? ती म्हणाली, म्हणजे खूप गोड आणि वेगळेच, तुमचा स्पर्श आणि तुमचा किस वेगळी फिलिंग करून देत होता. आणि आत्ता तो थोडा गालात हसला आणि हिला वेगळी फिलिंग काय येत होती हे त्याला कळलं आत्ता. पण त्याला मात्र काही कळत नव्हतं की त्याने काय केलं होतं. तेव्हा चढली होती ना, आणि त्या तंद्रीतच फारच मनापासून काम झालं होतं, दुसरं कुठेच लक्ष जात नव्हतं, फक्त बायको दिसत होती. आणि ती म्हणाली, का हसलात सांगा ना, तुम्हाला काही कळलं का? आणि अर्जुनराव तिला म्हणाले, मयू, तुला पुन्हा तशीच फिलिंग घ्यायची आहे का? आवडेल का तुला? आणि आता भोळी मयुरी थोडी लाजली आणि म्हणाली, का नाही आवडणार, मला आवडलं ते, करा ना आजच पुन्हा एकदा तसंच. खूप छान प्रेम केलं होतं तुम्ही, मी ते फील केलं पण मला शब्दात म्हणता येत नाही. तो म्हणाला, अगं त्यासाठी ना राहुलच्या घरी जावं लागतं, आता तसं होत नाही. मयुरी म्हणाली, का भाऊजींच्या घरी काही जादू आहे का जी इथं नाही? आणि अर्जुनराव मनात म्हणाले, इथे जर ती जादू करायची म्हटलं तर तू मला उलटा टांगशील, पण आता सगळे सुधारलेत म्हटल्यावर बायको थोडी सुधारलीच असेल, खडा टाकून बघायला काय हरकत आहे, आणि तिला सांगितलं तर पाहिजेच, तिच्यापासून लपवून काही करायला नको. असं म्हणून तो तिला म्हणाला, मयू आज काहीच करायला नको, संक्रांत आली ना उद्या परवावर, मग मी तोपर्यंत धीर धरतो आणि संक्रांती दिवशी तुला माझ्या प्रेमाचा तसाच मदहोश डोस देतो. ती म्हणाली, आता तुम्ही तर मुहूर्तच काढला की, म्हणजे असं काय असतं? अर्जुन म्हणाला, कळेल ग तुला, झोप आता. असं म्हणून तिचं डोकं स्वतःच्या हातावर घेतलं, तिला एका कुशीवर वळवली, अर्धी तंगडी तिच्या पायावर टाकली आणि तिच्या डोक्यावर थापटून थापटून झोपवायला लागले. तसा तिनं त्याचा हात पकडला आणि कमरेवर ठेवला. तिनंही त्याला मिठी मारली आणि दोघे झोपले. मग बघता बघता संक्रांत आली. मयुरीने तिचा सण साजरा केला. आजही ती खूप सुंदर दिसत होती. तिनं वाकून अर्जुनरावांना नमस्कार केला आणि त्यांनी नेहमीप्रमाणेच तिला हृदयाशी पकडली. मग मस्त जेवण केलं, पुरणपोळी खाल्ली आणि रॉयल गँगचे काहीतरी ठरलं होतं आजच्या दिवशी आणि जो तो तयार व्हायला लागला. आणि मयुरी म्हणाले, अहो अर्जुनराव, सणासुदीच्या दिवशी कुठे निघालात?
आणि अर्जुनराव म्हणाले, अगं राहुलच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी बोलावलं आहे. आणि मयुरी म्हणाली, अरे देवा, पण मी नाही येऊ शकत, कंटाळा आला आहे मला. कोमल पण ना, आज कशाला ठेवायचं हळदी कुंकू? आणि अर्जुनराव म्हणाले, बायकांचा कार्यक्रम नाहीच, आम्हा पुरुषांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. असं म्हणून सचिन पटकन निघ रे, गाडीत आहे, असं म्हणून अर्जुनराव शिट्टी मारत खाली निघून गेले. तशी मयुरी बुचकळ्यात पडली आणि तिनं भराभर सगळ्या रॉयल लेडीजला फोन लावले आणि सगळ्याजणी म्हणत होत्या, आमचा पण नवरा राहुल भाऊजींच्या घरी हळदी कुंकवाला जातो म्हणून निघून गेला. आणि कोणाला काहीच कळेना की नक्की यांचं हळदी कुंकू आहे तरी कसलं. आणि राहुल म्हणाला, आजचा बेत खास अर्जुनसाठी आहे बरं का, त्यानंच मला सांगितलं ही अरेंजमेंट करायला. आणि सचिन म्हणाला, अर्जुन तू धाडस करतोस असं वाटत नाही का तुला? अर्जुनराव म्हणाले, बायकोची इच्छा, ती गरोदर आहे ना, तिची इच्छा पूर्ण करायला नको का? नाहीतर कान फुटेल की माझ्या बाळाचा. चैतन्य म्हणाला, काय बोललास तू? वहिनींना माहीत नाही की तू ड्रिंक करतोस आणि तू ड्रिंक करावी अशी त्यांची कशी इच्छा असेल? आणि अर्जुनराव म्हणाले, ड्रिंक करावं अशी इच्छा नाही रे बाबा, पण त्या दिवशी ड्रिंक करून जो रोमॅन्स केला होता ना, तोच रोमॅन्स तिला पुन्हा एकदा फील करायचा आहे. अशी तशी आता जवळ येऊ देतच नाही ती, सतत म्हणते तसंच करा. म्हणून मग म्हटलं आता तिच्याच शब्दात तिला अडकवायची आणि आज सगळा खुलासा करूनच टाकायचा. चला घ्या पेग असं म्हणून प्रत्येकानं ग्लास उचलला आणि चिअर्स न म्हणता अर्जुनच्या नावानं चांग भलं असं म्हणून खूप हसायला लागले. आणि त्याच्यावर जरासुद्धा संशय न घेणारी मयुरी कसलं बरं हळदी कुंकू असेल असा विचार करत बसली होती, कारण या रॉयल गँगच्या मनात कधी काय येईल काही सांगता येत नव्हतं.